राष्ट्रीय क्रीडा पुरस्कारासाठी पात्र झालेले आहेत. खास महाराष्ट्रीय पेहराव करून आज ते उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. पैलवान गोविंद तात्या आंग्रे, मुळशीचा ढाण्या वाघ, कुस्ती खेळ वाढवण्यात आणि कुस्ती कला जोपासण्यात ज्यांचा मोलाचा आणि सिंहाचा वाटा आहे, असे गोविंद तात्या आंग्रे या ठिकाणी उपस्थित आहेत. राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार यंदाच्या वर्षीचा पैलवान अप्पासाहेब कदम यांच्या शुभहस्ते, आमदार भगवानराव साळुंके यांच्या शुभहस्ते या ठिकाणी पैलवान गोविंद तात्या आंग्रेंनी स्वीकारलेला आहे. मनपूर्वक स्वागत आहे. सर्व मुळशीच्या मंडळींनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे, अभिनंदन करायचं आहे. जय जय शिवाजी, जय भवानी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. आणि यानंतर स्केटिंग खेळामध्ये ज्यानं राष्ट्रीय पातळीवर अत्युच्च कामगिरी केली, चिरायू पूनम मेहता, कोल्हापूर.
खरं तर माझ्या आयुष्यातला हा एक आनंदाचा क्षण आहे आणि आतापर्यंत कुस्तीसाठी जे योगदान दिलं त्याची कुठेतरी पोचपावती म्हणून या ठिकाणी मला सन्मानित केलं. मी खरं तर सर्व आयोजकांचे या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करीन.
एकंदरीत आज मुळशी तालुक्यासाठी हा सन्मान आहे आणि मुळशीतील बरेचसे मान्यवर मित्रमंडळी पण आलेले आहेत, त्याबद्दल मुळशीकरांच्या माध्यमातून काय सांगाल?
हां,
तुमच्या तालुक्याला हा पुरस्कार मिळाला.
जे मुळशी तालुक्यातील माझ्या गावातील सर्व माझा मित्रपरिवार या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित राहिला आहे, या सर्वांसाठी खरं तर मी त्यांचा मी सर्वांना धन्यवाद देईन की सर्व मंडळी आज वेळ काढून माझ्या सन्मानासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेत. मी त्यांना सर्वांना धन्यवाद देतो.
पुरस्कार वितरण सोहळा झालेला आहे आणि वस्ताद गोविंद तात्या आंग्रे यांना हा सन्मान मिळालेला आहे.
आज तर तसं पाहिलं तर वीस वर्षापूर्वी खरं तर गोविंदची कुस्ती बघायसाठी आम्ही जायचो. पुणे जिल्ह्याला पहिला गोविंदचा नंबर आला, त्या कुस्तीसाठी मी गेलेलो आहे आणि आज कुस्तीला पुरस्कार मिळतो आहे. त्या पुरस्काराचं स्वरूप एवढं मोठं आहे की आज गोविंद तात्यांनी माझ्या गावचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं नाव मोठं केलेलं आहे आणि आमच्या गावाला खूप मोठा अभिमान आहे की माझ्या गावाला हा पुरस्कार मिळतो आहे म्हणून. आणि ह्या पुरस्कार असेच पुढं आणखीन मिळत राहावा आणि ह्या गोविंद तात्याच्या हातून कुस्ती क्षेत्रामध्ये असंच मोठं कार्य कार्य व्हावं आणि कुस्तीला हातभार लावावा, त्या सदैव आम्ही त्याच्या पाठीशी आहोत.